नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आज स्पेशल टी शर्टवरती ऑफर. आपण बघू शकता, हे टी शर्ट ब्रँड डिकॉक ब्रँडचे टी शर्ट आहेत, ज्याची MRP 999 ते 1199पर्यंत आहे. पण हे टी शर्ट आपल्याला मिळणार आहेत फक्त आणि फक्त 999 रुपयाला तीन टी शर्ट. हे बघू शकता आपण. हो, 999 रुपयाला तीन टी शर्ट. असे वेगवेगळे भरपूर टी शर्ट आहेत, त्याच्यामध्ये कलर, डिझाईन वगैरे अशा भरपूर येणार आहेत आपल्याला. हे बघू शकता, हे कॉलरमध्ये पण आहेत आणि विदाऊट कॉलरमध्ये पण. हे मिळणार आहेत आपल्याला 999 रुपयाला तीन टी शर्ट. त्याचबरोबर आपण हे बघू शकता, एक कॉटन पॅन्टवरती ऑफर आणलेली. ही बघू शकता आपण, ही कॉटन जीन्स. ही कॉटन जीन्स आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1199 रुपयाला जोडी. त्याच्यामध्ये आपल्याला असे वेगवेगळे भरपूर कलर मिळणार आहेत. ह्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आपल्याला व्हिजिट करायचं आहे द्वारकादास श्यामकुमार, त्रिमूर्ती चौक, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.